रबाळे एम आय डी सीमध्ये एक क्राफ्ट इक्विपमेंट कंपनी आहे त्यातील एक सिक्युरिटी गार्ड होता सिक्युरिटी गार्डचा त्या ठिकाणी मर्डर झालेला सदरबाबत एक एम आय डी सी पोलीस स्टेशनला सदर खुनाचा गुन्हा दाखल होता या खुनाच्या गुन्ह्याच्या तपासात त्या कंपनीत काम करणारा जो कामगार आहे मोहित शीतल चौबे या कामगारांनी हा त्याच्यावर जड आणि बोथड वस्तूचा मार देऊन त्याचा खून केल्याचं निष्पन्न झालेलं आहे सध्या त्यांच्यातलं हे कारण हे त्या ठिकाणचं तात्कालिक कारण आहे सुट्टीच्या दिवशी त्या दिवशी तो कामावर गेलेला होता त्या ते, त्याच्यावर त्यांची विचारफूर्ण झाली आणि त्याच्यातून आत त्यांच्यात भांडण होऊन त्यांनी हा सदरचा खून केलेला आहे सदर आरोपीला एक दिनाक सत्तावीसपर्यंत पोलीस